गेल्या 7 महिन्यापासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला आता नवे वळण मिळाले आहे. गावकऱ्यांच्या पाठिंब्याने आणि सामाजिक सलोख्याच्या पायावर उभ्या असलेल्या या लढ्यात देशमुख कुटुंबियांसाठी न्याय मिळवण्याचा निर्धार अधिक दृढ झाला आहे. या काळात विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील नागरिक एकवटले. या खटल्यासाठी सुप्रसिद्ध वकील उज्वल निकम यांनी पुढाकार घेतला असून त्यांनीच केस लढवावी अशी विनंती आज देशमुख कुटुंबियांनी केली. त्यांनीच ही केस लढवावी ही आमची मनापासून विनंती आहे, असे भावनिक आवाहन धनंजय देशमुख यांनी केले आहे.
ही चर्चा तर मी तुम्हाला काय झाली हे नक्कीच सांगेल, परंतु आज मी महत्त्वाचं जे एवढ्या दिवसात 7.5 महिने झालं हे प्रकरण होऊन जी सुरुवात झाली ती प्रकरणाची, जे गावकरी आहेत मस्साजोगवासी सगळे, त्यांनी जे रस्त्यावर आंदोलन केलं होतं 27 तासाचं की आरोपींना अटक करून त्यांना तात्काळ शिक्षा द्या, तिथून सुरू झालेलं जे हे न्यायाचा लढा होता त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली भूमिका FIR करण्याची आदरणीय मनोजदादांची होती. तिथून सुरू झालेला हा प्रवास आजपर्यंत ज्या आरोपींना निर्दोष मुक्तीचा अर्ज दिला होता तो आज न्यायालयानं फेटाळला. या कालावधीमध्ये गावकरी, विविध क्षेत्रामधील लोक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील लोक यांना मी सगळ्यात पहिले त्यांचा आभार मानतो की देशमुख कुटुंबियांच्या सोबत, गावकऱ्यांसोबत तुम्ही एवढ्या ताकदीनं उभा राहिलात न्यायाच्या लढाईत, तुमचा आभार आहे. आणि जी ही केस ज्या वकील साहेबांकडे यावी, हा खटला ज्यांनी चालवावा, त्यासाठी जे आम्ही अन्नत्याग केलं होतं, अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यावेळेस निकम साहेबांनी गावकऱ्यांना आणि मला असं सांगितलं होतं की ही केस मी घेत आहे, तुम्ही अन्नत्याग करू नका. त्यांचे पण आभार की त्यांनी ही केस घेतली आणि आज मी त्यांना विनंती केलेली आहे गावकऱ्यांच्या वतीनं, आणि गावकरी पण होते, शिष्टमंडळ पण होतं, की ही केस अशाला अशी तुम्ही पुढं चालवावी. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, आमच्या विनंतीचा ते नक्कीच मान ठेवतील आणि जशाला तशी पुढं केस ही देशमुख प्रकरणात ते लढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी ही केस लढावी.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भाजपने पहिल्यांदाच सत्ता काबीज करत आपला अध्यक्ष बसवला. रवींद्र शिंदे यांची अध्यक्ष तर संजय डोंगरे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. शिंदे यांच्या निवडीनंतर त्यांच्या अभिनंदनाचा कार्यक्रम बँकेच्या सभागृहात पार पडला. यावेळी आमदार कीर्ती भांगडिया, आमदार किशोर जोरगेवार, OBC आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांची उपस्थिती होती. 21 संचालकांच्या या बँकेत भाजपने बहुमत मिळवले, तसेच 40 वर्षानंतर ही बँक ताब्यात घेतली. काँग्रेसने या निवडणुकीत गटबाजी सोडून काम केले, मात्र अपेक्षित यश मिळू शकले नाही. दरम्यान आज रवींद्र शिंदे यांनी अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला.
गोंदिया जिल्ह्यात अचानक दुपारी जोरदार पावसाने हजेरी लावली. गेल्या 4 दिवसापासून उसंत घेतलेल्या पावसाने गोंदिया जिल्ह्यात हजेरी लावल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आज शेती कामांना देखील वेग येणार असून उकाड्यापासून त्रस्त झालेल्या नागरिकांना सुद्धा या पावसामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. या पावसामुळे भात रोवणीला वेग येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतील भाजपा एबी फाउंडेशन व विकी परदेशी ग्रुपतर्फे धुळे शहरातील विविध भागातील 33 ठिकाणी महारक्तदान शिबिराचा उपक्रम राबवण्यात येत आहे. रक्तदानाच्या या महायज्ञात शहरातील विविध भागातील युवक, युवती, महिला, पुरुषांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील सर्वच 33 केंद्रांवर रक्तदानासाठी अक्षरशः रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळाले.
त्याचे लोकप्रिय नेता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचा संकल्प आहे की युवा मोर्चाच्या माध्यमातून 450 ते 500 बाटल्या जमा करण्याचा, जास्तीत जास्त बाटल्या कशा होतील याचं पण नियोजन केलेलं आहे. आणि सिव्हिल धुळे शहरात रक्ताचा जो तुटवडा आहे त्या माध्यमातून आम्ही हा संकल्प केला की फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. माननीय गजेंद्र शेठ अंपळकर जिल्हा अध्यक्ष, लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
संपूर्ण नांदेड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांची बिनविरोध निवड संचालक मंडळाने केली आहे. ही निवड झाल्यामुळे अशोक चव्हाण यांना खूप मोठा झटका बसला आहे. 17 पैकी 9 संचालक महाविकास आघाडीकडे असल्याने ही निवड बिनविरोध करण्यात आली. तसेच माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी सर्व संचालक मंडळाचे निवड केल्याबद्दल आभार व्यक्त केले आहे. जीर्ण होऊन मोडकळीस आलेल्या धोकादायक जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीत विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे गिरवण्याची वेळ आली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातील कोठरवन येथील जिल्हा परिषद शाळेचे हे धक्कादायक आणि विदारक चित्र आहे. वडवणी तालुक्यातील कोठरबन येथील जिल्हा परिषदेची शाळा आता शेवटच्या घटका मोजत आहे. शाळेच्या भिंतीला मोठमोठे तडे गेले आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानदान करताना भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. शासन स्तरावर अनेक वेळा मागणी करून देखील कुठलीही दखल घेतली जात नसल्याचे या ठिकाणचे शिक्षक, नागरिक व विद्यार्थी यांचे म्हणणे आहे.
मी वर्गात बसलो की भीती वाटते, आमच्या घामाने अंग भिजते आणि साप, इंचू असं काही पण मागे निघते. परत पाऊस पडला की भिंतीवर करंट उतरतो. शाळेच्या भिंती पडलेल्या आहेत.
या शाळेमध्ये जवळपास 210च्या पुढं पटसंख्या आहे आणि 2 वर्षामध्ये या ठिकाणी 25च्या पुढं पट वाढलेला आहे आणि पटसंख्या वाढलेली असताना आम्हाला विद्यार्थ्याकडं बघावं की भिंतीकडं बघावं हे सुचत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला वर्गामध्ये शिकवावं लागतंय.
कांदिवलीच्या नांदिवली परिसरात धक्कादायक प्रकार घडला असून खाजगी रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट मराठी तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. डॉक्टरकडे MRI करण्यासाठी बसले आहेत, तुम्ही जरा थांबा, इतक्याच बोलण्यावरून गोपाल झा नावाच्या परप्रांतीय तरुणाने तरुणीला बेदम मारहाण केली. संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली असून मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून मानपाडा पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. इंदूर हैदराबाद महामार्गाचे काम शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सुरू असल्यामुळे अनेक महिन्यांपासून शेतकरी आंदोलन करत होते. काही दिवसांपूर्वी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जलसमाधी आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर आमदार चंद्रकांत पाटील हे पुन्हा रस्त्यावर उतरले आणि रस्त्याचे काम बंद करण्यासाठी आंदोलन करत असताना पोलिसांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना अटक केली आहे. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी रक्तदान शिबिर आयोजन करून बार्शीत जवळपास 1000 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिराला बार्शीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून राज्यभरातून मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केले गेले.
निश्चितपणानं आज मी सुरुवातीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना एक धन्यवाद पण देतो. खऱ्या अर्थानं आपण पाहतो की सर्वजणच म्हणजे माझ्या सहित कुठलाही वाढदिवस आला की जाहिराती किंवा इतर गोष्टीकडे जास्त लक्ष असते किंवा इतर कार्यक्रम, परंतु माननीय साहेबांनी या ठिकाणी स्वतः सर्वांना सूचना दिल्या की वाढदिवस माझा साजरा करत असताना कुठल्याही जाहिराती किंवा गाजावाजा न करता आज राज्यामध्ये देशामध्ये रक्ताचा थोडा तुटवडा जाणवतोय, सर्वांनी रक्तदान या ठिकाणी करून मला शुभेच्छा दिल्या तर मला अतिशय आनंद होईल, अशा पद्धतीची भावना व्यक्त केली.
चोपडा तालुक्यातील शहर पोलीस स्टेशन व अडावद पोलीस स्टेशनने केलेल्या कारवाईमध्ये 6.5 लाख रुपये किमतीचा 30 किलो गांजा जप्त करण्यात आला असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 8 किलो गांजा जप्त करून 2 जणांविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून अडावद पोलीस स्टेशनच्या हद्दीत मंगरुळ फाट्याजवळ वन विभागाचे वनपाल व कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना 2 इसम मोटरसायकलीने गांजाची वाहतूक करत असल्याचे आढळून आले. त्यांनी अडावद पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती दिल्याने त्या ठिकाणी अडावद पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी आल्यानंतर फॉरेन्सिक टीमद्वारे पंचनामे करून गांजा, मोटरसायकल इत्यादी जप्त केले असून 2 जणांविरुद्ध अडावद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मागील 2 दिवसामध्ये चोपडा शहर आणि अडावद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये NDPSच्या दोन कारवाया झालेल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये चोपडा शहर पोलिसांनी 20 तारखेला रात्री 10:30 वाजताच्या सुमारास 8 किलो 130 ग्रॅम गांजा पकडलेला आहे. याबाबत दोन इसम गांजा घेऊन जात असल्याबाबतची माहिती त्यांना मिळाली होती. त्याप्रमाणे त्यांनी दुर्गेश पेट्रोल पंप या ठिकाणी ट्रॅप लावला, एक मोटरसायकल थांबवली, त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडं हा गांजा मिळून आलेला आहे. याबद्दल उदयभान पाटील आणि योगेश महाजन हे दोन्ही आडावतचे राहणारे आहेत. या दोघांना अटक केलेली आहे. त्यांनी गांजा कुठून आणला आणि कुठं घेऊन जात होते याच्याबद्दलचा तपास चोपडा शहरचे पोलीस करत आहे. त्याच्यामध्ये गांजा आणि इतर मुद्देमाल म्हणजे त्यांचे मोबाईल्स आणि मोटरसायकल असा मिळून 2,62,950 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. दुसऱ्या कारवाईमध्ये अडावद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक फॉरेस्टचे वनपाल आहेत शीतल माळे म्हणून, त्यांनी एका मोटरसायकलवाल्याला थांबवलं आणि त्याच्याकडं साधारण 19 किलो 918 ग्रॅम गांजा 3,98,000 रुपये किमतीचा मिळून आला. त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, त्याप्रमाणे पोलीस त्या ठिकाणी गेले आणि तो गांजा जप्त केलेला आहे. गांजा विनोद बारेला आणि दिनेश बारेला हे दोन्ही कर्जाने गावचे रहिवासी आहेत आणि ते घेऊन जात होते. त्यांनाही याबाबत अडावद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. दोन्ही आरोपीला अटक केलेला आहे. त्यांनी गांजा कुठून आणला आणि कुठे घेऊन जात होते याच्याबद्दलचा तपास अडावतचे पोलीस करत आहेत.
जुने नाशिक चौक भागात जुना वाडा कोसळल्याने अनेक वाहनांचे नुकसान झाले असून नाशिक परिसरातील अनेक धोकादायक वाड्यांना नाशिक महानगरपालिकेने नोटिशी बजावल्या आहेत. जालन्यात मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्र मोहिमेचा श्रीगणेशा करण्यात आला असून सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. 22 जुलै ते 22 ऑगस्ट दरम्यान आरोग्य विभागाने राज्यभरात 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. यात जालना जिल्ह्यासाठी 1743 मोतीबिंदू शस्त्रक्रिया करावयाच्या असून मंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते जिल्हा रुग्णालयातील नेत्र विभागात या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे.
आज 22 जुलाई है. आज राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब का जन्मदिन है और उसके उपलब्धि में हमने पूरे महाराष्ट्र में आज मोतीबिंदु मुक्त महाराष्ट्र ये योजना, ये अभियान पूरी महाराष्ट्र के हर एक ज़िले में यहाँ पे हम शुरुआत करने वाले हैं और हमारा टारगेट है कि पूरे साल में 8 लाख मोतीबिंदु के ऑपरेशन होने चाहिए, क्योंकि ये एजिंग प्रोसेस के हिसाब से जो ज़्यादा उम्र वाले लोग होते हैं उनको वो मोतीबिंदु होता है, तो उसको टाइम पे अगर ऑपरेट किया गया तो ब्लाइंडनेस से उनको रोका जा सकता है. तो आज का ये जन्मदिन का मुहूर्त निकाल के हमने इस अभियान की शुरुआत की.
बड़े पैमाने पर लाड़की बहन योजना के नाम आज कट हो रहे हैं, कम किए जा रहे हैं.
नहीं, देखिए, पहले से ही बताया गया है, जो इनकम टैक्स पेयर्स है उस टाइप की कुछ अगर महिलाएं हैं तो उनको इस योजना से कम किया जा रहा है, बाकी नहीं.
काही राज्य.
प्राथमिक आरोग्य केंद्राला शेवटचा घ्या आता. शॉर्टेज आहे मॅडम, या संदर्भात.
ज्या विधानभवनामध्ये कायदे बनवले जातात अशा विधानभवनात कायद्याची पायमल्ली करत कायदा मोडून खुल्या मोबाईलवर रमी खेळणारे मंत्री पाहायला मिळत आहेत. अशा मंत्र्यांना आता मंत्रिमंडळातून बाहेर काढावे या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झाला असून त्यांनी थेट सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पत्त्यांचा डाव मांडला. रमी खेळणारे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या कृत्याचा निषेध केला आहे. कायदा मोडणाऱ्या मंत्र्यांचा राष्ट्रवादी पक्षाने तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी केली आहे.
राज्यामध्ये जे आता सरकार आहे या अवैध मार्गातनं या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आलंय. आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्याच्या समस्या ज्या आहेत, शेतकऱ्याची अतिवृष्टी असेल, बेकारी असेल, महागाई असेल, त्या सगळ्या गोष्टीकडे या ठिकाणी या सरकारचं दुर्लक्ष आहे. या सरकारचे मंत्री, आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं असेल तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे सेनेच्या आमदारांनी एका कर्मचाऱ्याला टॉवेलवर घेऊन त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं.
फोन करतो थांब, फोन करतो थांब. अरे बॅट चालू आहे, थांब. बंद कर.
त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहाला काही गनिम आहे. त्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेलं. अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषदेला एक वेगळी गनिम आहे, परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्याला न्याय कसा मिळणार? हे सरकार त्या ठिकाणी ज्यावेळेला सत्तेवर यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की 100% कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफी राहिली. त्या ठिकाणी शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, शेतीच्या मालाच्या दराची अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी उंची आहे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळतात. ते राज्य कुठं नेऊन ठेवलंय? आपण बघितलं तर जाती धर्माच्या नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भांडण्याचं काम सुरू आहे.